नमस्कार मंडळी, कोकण संस्कृतीच्या आणखीन एका खाद्य भटकंतीच्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, आत्ता मी आहे संगमेश्वर एस टी डेपोसमोर. डेपोच्या मागेच देवरुखला जाणाऱ्या बसेस इथून सुटतात स्पेशली. सो मंडळी, कसं आहे, सकाळ सकाळची वेळ आहे, बरोबर वाजलेत साडेदहा पावणे अकरा आणि आज आहे ना आपण नाश्ता करायला आपण आता संगमेश्वरला आलो आहोत. सो मंडळी, संगमेश्वरमधली स्पेशली कुठे कुठे चांगले खाद्यपदार्थ मिळतात याचे आपण व्हिडिओज ऑलरेडी बनवलेत, पण आज आपण आहे ना एक मिसळ खायला आलो आहे, जी संगमेश्वरमधली अगदी स्पेशल मिसळ आहे आणि प्रसिद्ध मिसळ आहे. सो मंडळी, आता आपण दळी मिसळ जी संगमेश्वरमधली सुप्रसिद्ध मिसळ आहे ना तिथे आलो जाणार आहोत खरं तर. आणि माझ्यासोबत माझा मित्र अक्षय आहे पाठीमागे. अक्षय, सकाळची वेळ आहे, मस्तपैकी मस्तपैकी मिसळवरती ताव मारूया.
हाय.
सो म्हटलं की संगमेश्वरची स्पेशल मिसळ आहे ना तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. चला मंडळी, डेपो भोवती फिरून झालंय, आता आपण मिसळ खायला जातोय. जर तुम्हाला इकडे यायचं झालं तर नक्कीच ह्या लोकेशनचं मारू <laughs> आलो जरा मिसळ खाऊन आलो. मंडळी, तुम्हाला जर इकडे यायचं झालं तर लोकेशन तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. त्याचबरोबर आता आपण ना देवरुखला जाणारा जो रोड आहे ना तिथे आलो आहे. म्हणजे हा आहे पाठीमागे तो मुंबई गोवा हायवे आणि इथूनच आपण देवरुखच्या दिशेने म्हणजे या दिशेने चाललो आहे. आणि इकडे तुम्हाला बरीच अशी वेगवेगळी दुकानं पाहायला मिळतील. चला, फायनली आपण दळी यांच्या हॉटेलमध्ये पोहोचलो आहोत. खरं तर वरती बोर्ड पाहिला असेल, दळी यांची तरीदार मिसळ. चला, आता ही चटपटीत आणि तरीदार मिसळ खायची वेळ आली आहे. हॉटेल गावाकडे जशी असतात एकदम साध्या पद्धतीत तसंच आहे. तुम्हाला एक छोटीशी टूर देतो हॉटेलची.
छान आणि अशी सुंदर थाळी आली ना, आता तोंडाला म्हणतात ना असं माउथ वॉटरिंग काय म्हणतात ते झालंय आणि प्रतीक्षा करवत नाहीये. चला सुरुवात करूया खायला. तर्रीदार मिसळ. खरं तर मिसळमध्ये तर्रीचं देखील म्हणतात ना तेवढं महत्त्व असतं. भारी. पहिल्याच म्हणतात ना घासामध्ये चव कळते. जबरदस्त. पावासोबत देखील कॉम्बिनेशनला भारी लागते. अप्रतिम. बरोबर तुम्हाला रस्सा पाहिजे तर रस्सा एक्स्ट्रा वाटीमध्ये आहे स्पेशल थाळीमध्ये, आणि त्याचबरोबर इकडे भजी देखील आहे. तो मला असं झालंय की काय खाऊ, पहिलं काय खाऊ असा विचार येतोय. जर तिखट लागलं तर बरोबर इकडे दोन स्वीट पदार्थ म्हणजे दोन गोड पदार्थ देखील दिले आहेत. एक मोदक आहे आणि दुसरा गुलाबजामुन. आणि सगळं खाऊन झाल्याच्या नंतर इकडे बघा ही सोलकढी देखील दिली आहे. बरोबर ताकाची वाटी आहे, दही चटणी. सो एवढे सगळे पदार्थ आहेत. आता आपण हळूहळू हे वन बाय वन खाऊया. सोलकढी, सोलकढी देखील अप्रतिम आहे, जबरदस्त. चला, चव तर अप्रतिम आहे. अजून आपले दोन मित्र आपल्याला जॉईन होत आहेत. इकडे येणार आहे, पाठीमागे निखिल आहे. चला अजून एक आपण ऑर्डर केली आहे, ते देखील खाणार आहोत. आता बघा एवढे सगळे पदार्थ आहेत, झटपट खाऊन घेतो. अक्षय थांबला होता माझ्यासाठी, कॅमेरा पकडलेला अक्षयने. अक्षय चालू कर, मी पापड माझा परत घेतोय. चला,
त्याची
मिसळची चव सांगायची झाली तर जास्त ओव्हर स्पाइस नाही आहे, पण नक्कीच हळूहळू म्हणतात ना थोडंसं तिखटपणा जाणवतो, पण एक्स्ट्रीम लेवलचं तिखट नाही आहे, बॅलन्स्ड आहे. जसं कधी कधी मिसळ खाऊन म्हणतात ना हाय होय खायला होतं करायला होतं खरं तर, तसं नाही होत. पण त्याचबरोबर कोणाला कमी तिखट खाणाऱ्या मंडळींना जर तिखट लागतच असेल तर या थाळीमध्ये खरंच खूप म्हणतात ना सुंदर सोय केली आहे. हे बघा, गोड मोदक, गुलाबजामुन आहे, सगळं खाल खाऊन झाल्याच्यानंतर इकडे परत एकदा सोलकढी आहे, ताक आहे, अजून काय पाहिजे. मी तर म्हणेन आमच्या संगमेश्वरमध्ये जर तुम्हाला मिसळ खायचं असेल तर तुम्ही नक्कीच एकदा तरी दळीमध्ये येऊ शकता, कारण मला तर भरपूर आवडले. आमचे मित्र पण येऊन गेले, त्यांना पण भरपूर आवडले आणि बाकीचे माझे आता मित्र आले त्यांना देखील आपण विचारू. सो ऑल ओव्हर चव एकदम भारी. कोण म्हणतं आमच्या संगमेश्वरमध्ये अशी म्हणतात ना एकदम तर्रीदार, चटकदार आणि थोडी स्पायसी मिसळ मिळत नाही. ओव्हर स्पाइस नसली तरी मसा मसाल्यामधला जे म्हणतात ना एक वेगळाच फ्लेवर आपल्या जिभेवर येतो आणि थोडंसं हळूहळू आपल्याला स्पाइस म्हणतात ना तिखटपणा जाणवतो, पण एक्स्ट्रीम लेवलचं तिखट नाही नक्कीच. भारी. निखिल सुरू कर. हे बघा इकडे आता निखिलचं देखील मस्तपैकी ताट आलंय. कसं आहे अक्षय, कशी आहे? हा चांगली आहे ना, जबरदस्त. चला मंडळी, आता ही मिसळ खाऊन घेऊया. आणि अशी मिसळ सर्व करण्यामागची कोणाची कॉन्सेप्ट आहे किंवा काय थॉट आहे ना, तो इकडचे जे ओनर आहेत ना त्यांच्याकडून जाणून घेऊया. मी तर म्हणेन की अशा पद्धतीने आज तगायत कोणीच मिसळ सर्व केली नव्हती. या मिसळच्या कॉन्सेप्ट मागे नक्की काय रहस्य आहे किंवा कशी सुरुवात झाली हे जाणून घेऊया आपल्या या मित्राकडून. नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव ओंकार शेखर दळी. आमचं एक संगमेश्वर अ, गावामध्ये एक दळीच तर्री मिसळ म्हणून आम्ही शॉप चालू केलं होतं.
बरोबर.
एक अ, आठ ते नऊ वर्ष आमचं आधी शॉप होतं इथे, हॉटेल होतं.
अच्छा.
त्या आधी आमचं एक वडापाव, एक पॅटीस हेच नॉर्मल चालू होतं. नंतर माझं कॉलेज कंप्लीट झाल्यानंतर मी एक बाबा कन्सेप्ट आणली की एक मिसळ आपण आपल्या संगमेश्वरमध्ये काहीतरी नवीन प्रकारची चालू करूया म्हणून एक मिसळ, साधी मिसळ म्हणून चालू केली.
बरं. बरं.
त्यामध्ये आम्ही व्हरायटीज दिल्या. त्यानंतर मिसळ थाळी एक ॲड केली.
बरं.
त्यामध्ये आम्ही एक मडक्यामध्ये मिसळ सर्व करायला लागलो.
अच्छा.
तरी, ताक, त्यानंतर गुलाबजाम, भजी, पापड ही एक मिसळ थाळी. त्यानंतर लोकांचा रिस्पॉन्स आल्यानंतर आम्ही एक मिसळ थाली, स्पेशल मिसळ म्हणून आम्ही एक चालू केली. त्यामध्ये आम्ही ॲड केली एक सोलकढी, एक मोदक. त्यानंतर आम्ही मिसळ खाल्ल्यानंतर जो स्पायसीनेस असतो तो घालवण्यासाठी आम्ही एक त्यानंतर ॲड केलं एक गुलाबजाम.
बरं. अरे वा.
एक म्हणजे लोकांना एक स्पायसीनेस लागतो. त्यानंतर त्यांचं तिखट लागल्यानंतर त्यांना एक स्वीटनेस हवा म्हणून आम्ही एक गुलाबजाम ॲड केला.
त्यानंतर तिखट लागल्याच्या नंतर काय? अच्छा.
त्यानंतर असे स्वीटनेस जे पदार्थ आहेत ते आम्ही ॲड करत गेलो. त्यानंतर मोदक ॲड केला. त्यानंतर थोडा एक मिसळीसाठी स्पिनेस येण्यासाठी आम्ही पापड, ह्या इन्ग्रेडियंट्स आम्ही ॲड करत गेलो. आणि त्यानंतर आम्हाला एक दोन वर्ष, दोन ते चार वर्ष झाली आम्हाला ही मिसळ थाळी आम्हाला ॲड करून.
बरोबर.
त्यानंतर आम्हाला लोकांचा रिस्पॉन्स पण खूप चांगला यायला लागला. त्यानंतर अनेक लोकं आम्हाला म्हणायला लागले की तुमच्या मिसळीला खूप क्वालिटी आहे, टेस्ट आहे.
बरोबर.
त्यानंतर असं नाही, हळूहळू हळू आमची ग्रोथ होऊन आत्ताचा रिस्पॉन्स आम्हाला खूप चांगला येत आहे.
बरं, हे झालं हे झालं मिसळचं.
होय.
तुम्ही अ, या अगोदर काय करत होतात? म्हणजे हा तर तुमचा वडिलांचा व्यवसाय होता, तुम्ही या क्षेत्रामध्ये कसं आलात किंवा?
होय, होय. बरोबर. मी एक कॉलेज झाल्यानंतर आमचं छोटं हॉटेल होतंच आधी सुरुवातीला.
बरोबर.
त्यानंतर मला इच्छा होती की एक आपलं स्वतःचं काहीतरी असावं म्हणून मी एक एक कोर्स केला, एक हॉटेल मॅनेजमेंट कोर्स केला.
बरं. अच्छा.
डिप्लोमानंतर माझी डिग्री कंप्लीट केली.
अच्छा.
डिग्रीनंतर मी एक दोन तीन ठिकाणी जॉबला होतो. तिथे एक थोडाफार एक्सपिरियन्स घेतला. एक्सपिरियन्स घेऊन त्यानंतर एक आपलं स्वतःचं काहीतरी असावं म्हणून मी एक आपल्या गावामध्ये आपलं स्वतःचं काहीतरी असावं त्यासाठी म्हणून मी मिसळ कन्सेप्ट आपल्या हॉटेलमध्ये एक चालू करायचं ठरवलं.
पूर्वी मिसळ कशी साध्या पद्धतीने सर्व,
साध्या पद्धतीची सव होत होती. त्यानंतर मी एक होय, होय, होय.
आणि तुम्ही जे काही शिकलात ते तुम्ही इकडे हे केलं.
होय.
सो मित्रांनो, खरंच अगोदर ज्या या व्हिडिओच्या अगोदर मी इथे येऊन मिसळ टेस्ट केली होती, खाल्ली होती आणि ही नक्की कॉन्सेप्ट कशी आहे किंवा कोणी इन्व्हेन्शन केलं हे जाणून घेण्याची उत्सुकता लागली होती. मी यांना भेटलो. कोकणातली मंडळी किंवा कोकणातले तरुण खरंच म्हणतात ना उद्योगधंद्याकडे वळले तर नक्कीच कोकण समृद्ध व्हायला काही वेळ नाही लागणार, असं मी नेहमीच माझ्या व्हिडिओमध्ये सांगत असतो. तसंच आपला कोकणातला संगमेश्वरचा तरुण, त्याने त्याच्या शिक्षणातून असंच काहीतरी एक नवीन इन्व्हेन्शन केलंय, ते म्हणजे आपली तर्रीदार मिसळ आणि त्या मिसळमध्ये असणारे वेगवेगळे पदार्थ खाऊन एकदम भारी वाटलं. बरं, हे आहेत म्हणतात ना, हे फ्रंटला असतात पण त्यामागे बनवण्याची कला देखील आहे, पाककला म्हणतो त्याला, तर ते आई वडील सांभाळतात.
हो. आई आई-बाबांची आहे. हो. त्यानंतर अगदी हो, हो. आई-वडील म्हणजे मसाल्यांचे जे काय असेल ते आईच करते.
बरं.
जे मसाल्यांची जी क्वालिटी असेल काय ते आमच्या म्हणजे घरगुती मसाले असतात त्यामध्ये वापरणार.
अच्छा. अच्छा, जे तुम्ही स्वतः तयार करता.
हो, हो. जे स्वतः तयार करतो, म्हणजे आई स्वतः तयार करते.
बरं.
म्हणजे आईची चव म्हणतात ना, त्या आईच्या हातची चव.
आईच्या हातची चव. तर मंडळी म्हणतात ना, नक्कीच आईबाबांचा आशीर्वाद असायला लागतो. त्याच पद्धतीने इकडे या भावाच्या मागे त्याचे आई वडील आहेत. नमस्कार काका, तुमचं नाव कसं?
नमस्कार. शेखर श्रीकांत दळे.
नमस्कार आई, तुमचं नाव कसं?
शुभश्री शेखर.
बरं, काय सांगशील?
अ, मला जसं जो सपोर्ट हवा होता, जो मी हॉटेल चालू केल्यानंतर जो मला सपोर्ट हवा होता तो माझ्या आई-बाबांकडून मिळाला.
बरोबर
त्यामुळेच मी आता इथपर्यंत पोहोचलो आहे.
बरोबर.
अगदीच मी कुठची अ, थाली चालू करायची म्हटलं तर त्यांची त्याला हरकत नव्हतीच कधीच. म्हणजे बाबा की करू नकोस असं कधीच केलं नाही त्यांनी.
बरोबर
बाबा तू करतोयस ना, त्याला सपोर्ट देत आले कायम.
बरोबर.
त्यामुळे मी आज इथपर्यंत पोहोचलो. आणि
बाबा काय सांगाल, कसा कशी सुरुवात झाली होती म्हणजे या बिझनेसची, किंवा कसं तुम्ही सुरुवात केली होती आणि आता हा तुमचा मुलगा आहे तर तो कशा पद्धतीने हे सगळ्या गोष्टी?
पूर्वी आम्ही हातगाडीवर चा चा चहा चहा नाश्ता ठेवत होतो.
बन बरोबर
त्याच्यानंतर हा जेव्हा यांनी हॉटेल मॅनेजमेंट जेव्हा केली त्यावेळी मला म्हणाला की प प पप्पा आपण अशा रूपामध्ये आपण चालू करूया काय?
बरोबर
तर मी म्हटलं ठीक आहे, तुला जसं पाहिजे त्या पद्धतीने तू चालू कर असं.
बरोबर बरोबर
त्याच्यानंतर मी माझ्या पत्नीला विचारलं की असं असं आपला मुलगा म्हणतो तर आपण काय करायचं त्याच्यासाठी? ते म्हणाले की त्यांची जशी तुम्ही सांगितलं तशी त्या त्याप्रमाणे माझी पण त्याला संमती आहे.
बरोबर बरोबर. आता इकडे पाहू शकता आई आहेत. तुम्ही सकाळपासून मिसळ बनवण्याचं कोण काम करतं किंवा आई?
आई मसाले वगैरे सगळे अ, तीच बनवते.
सगळेच.
जे प्रेझेंटेशन असेल तर ते मी बघतो.
बरोबर.
हो.
काय सांगाल, दिवस कसा सुरुवात होते? आता सगळंच म्हणतात ना आपण, स्त्रिया म्हटलं की घरीच सगळं काम असतं, त्या घरची कामं करून इतर कामं करणं कसं म्हणजे चॅलेंज तुम्ही स्वीकारता?
सकाळी हो, हो. सकाळी आल्यानंतर इथे मी, माझा मुलगा आणि माझे मिस्टर आम्ही इथे येतो आणि मिसळ आम्ही मी स्वतः बनवते आणि त्यामध्ये सगळं जे बघतात ते दोघंजणं करत असतात. पण त्यानंतर सगळं आहे.
म्हणजे एक टीम वर्क आहे, Family work.
हो.
अच्छा, सो खूप सुंदर. तुम्हाला सगळ्यांनाच भेटून खूप छान वाटलं. तुम्ही अशा पद्धतीने खरंच तुमचा मुलगा गावाकडे राहून करतोय, तुम्ही त्याला मुंबईला का नाही पाठवलात?
कारण गावं त्यापेक्षा कसं प्र प्रत्येकजण मुंबईला जात असतो आणि त्यापेक्षा आपण विचार केला की जर माझाच मुलगा जर गावात राहून जर का इथं गावात जर चांगलं करत असेल
स्वतःचं काहीतरी.
हां, बरं.
तर का नको आहे असं.
तुम्ही काय सांगाल की बाकीचे सगळीच मुलं मुंबईला जातात कामाधंद्यानिमित्त, तुम्ही मुंबईला काम करा किंवा इतर इतर ठिकाणी?
नाही, माझं म्हणणं असं की माझ्या मुलग्याने बाहेर कर करण्यापेक्षा स्वतःचं काहीतरी केलेलं मला आवडणार होतं.
नक्कीच नक्कीच.
असं.
खरं तर आता सगळी म्हणतात ना, सुरुवात सगळ्यांची नक्कीच छोटी असते, पण नक्कीच आमच्या माझा शब्द आहे, तू काहीतरी एक मोठं काहीतरी भव्य दिव्य करशील.
होय.
धन्यवाद.
आमच्या कोकण संस्कृती परिवाराकडून तुमच्या या मिसळला किंवा Dali 's tarri मिसळला भरपूर शुभेच्छा. मंडळी, आताच मस्तपैकी छान अशी मिसळ खाऊन झालेली आहे आणि भारी वाटतं राव, आमच्या इकडच्या कोकणातले तरुण काहीतरी करतात आणि असं काहीतरी म्हणतात ना, वेगळं काहीतरी करून दाखवण्याची जिद्द प्रत्येक आमच्या कोकणातल्या तरुणामध्ये असते. म्हणूनच अशा मुलांचा गौरव वाटतो आणि अशा लोकांना या व्यासपीठावरती येऊन यापुढे देखील घेऊन येत जाण्याचा मी प्रयत्न करेन. आता आपण हा व्हिडिओ इथेच थांबवतो. थोडंसं बाहेर आलो, गाड्यांचा आवाज भरपूर आला असेल या व्हिडिओमध्ये, कारण रोडच्या नजीकच हे छोटंसं हॉटेल आहे. सो मंडळी, तुर्तास हा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्र परिवारांसोबत शेअर करा. भेटूया अशाच कोकणातल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा. येवा कोकण आपलंच असा. काळजी घ्या.